आझाद मैदानावर पाच जून पासून आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनामध्ये मीही बरेच दिवस सहभागी होतो. एक महाराष्ट्रातील टप्पा अनुदानातील लाभार्थी सर्वसामान्य शिक्षक म्हणून मी आज माझी भूमिका मांडणार आहे, कारण मीडिया हा शासनाचा तिसरा डोळा असतो. मीडियाच्या माध्यमातून आम्ही शासनापर्यंत जाणं, आमचं म्हणणं शासनापर्यंत जाणं हे नितांत गरजेचं आहे. एक सर्वसामान्य शिक्षक म्हणून आम्ही कुणापुढे बोलायचं, कारण आझाद मैदानावरच्या आंदोलनाची आमची जर दखल घेतली जात नसेल आणि आज निश्चितच मला एक सर्वसामान्य शिक्षक म्हणून थोडासा मनाला आनंद वाटला. तो आनंद असा की आज चौदा आमदारापैकी तेरा आमदारांनी, मग त्याच्यामध्ये सहा शिक्षक आमदार आणि सात पदवीधर आमदार यांनी तेरा आमदारांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावे पत्र लिहून जो काही चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला वाढीव टप्प्याचा शासन आदेश निघालेला आहे, त्या आदेशा आदेशाची अंमलबजावणी याच अधिवेशनामध्ये झाली पाहिजे, निधीची उपलब्धता सुद्धा याच अधिवेशनामध्ये झाली पाहिजे, अशा पद्धतीचं पत्र देऊन तशी विनंती केलेली आहे, तशी बैठक बोलवलेली आहे. आता मला एक प्रश्न पडतो त्यामध्ये, खास करून मराठवाड्यातला शिक्षक म्हणून आमदार विक्रम काळे साहेब, माझा तुम्हाला खडा सवाल आहे, या चौदा आमदारामध्ये तुमची स्वाक्षरी का नाही? का तुम्ही शिक्षक आमदार नाही? तुम्हाला नेमकं मतदान कोणी केलंय? मग तुम्ही निवडून कसे आलात? अरे हॅट्रिक मारली तुम्ही, तीन वेळेस आम्ही तुम्हाला निवडून दिलं आणि तुम्ही साधा आमचा एक प्रश्न सोडवू शकत नाही, दिलगिरी व्यक्त करता, काही वाटतं का नाही तुम्हाला? तुम्ही आमचे प्रतिनिधी आहात, मालकासारखं वागताय तुम्ही, तुम्हाला नेमकं झालंय काय? एकीकडं आम्ही आदरयुक्त तुम्हाला बाप्पा म्हणतो, बाप्पाचा अर्थ कळतो आमदार शिक्षक विक्रम काळे साहेब तुम्हाला? अरे आमच्या आयुष्याची राख रांगोळी झाली तुम्ही केली, पंधरा वर्ष सत्तेमध्ये राहिला, थोडं तरी वडिलांचे गुण तुमच्यामध्ये आले पाहिजे. ज्या आदरणीय स्वर्गीय काळे साहेबांनी खऱ्या अर्थाने त्या काळामध्ये शिक्षणाची प्रश्न मिटवली आणि शिक्षकांच्या हृदयामध्ये स्थान निर्माण केलं, तेच स्थान आम्ही तुमच्या रूपाने पाहत होतो. आम्हाला असं वाटलं सुरुवातीला की अरे नाही, पुत्रभाव ऐसा गोंडा त्याचा तिन्ही लोकी झेंडा. जर स्वर्गीय काळे साहेब शिक्षकाबद्दलची अशी तळमळ असेल तर हीच तळमळ त्यांच्या मुलामध्ये असेल असं आम्हाला वाटलं, पण हा सगळ्यात मोठा आम्हाला बसलेला धोका आहे.
कारण प्रत्येक वेळेस पत्र काढताय. अहो स्वतः तुमच्या खात्याचे अर्थमंत्री आहेत अजितदादा पवार आणि तुम्ही म्हणताय आमचा पाठपुरावा सुरू आहे. काय पाठपुरावा केलाय तुम्ही? कुणाला बनवताय तुम्ही? आम्हाला, सर्वसामान्य शिक्षकाला? अहो हे कुठं पाप फेडणार आहात तुम्ही? जवळपास सव्वाशे शिक्षकांनी आत्महत्या केल्या. त्या आत्महत्या नाही आहेत, तुमच्या नाकर्तेपणाचे ते खून आहेत. तुम्ही जर तेव्हाच टप्प्यावर काम केलं असतं आज आम्ही शंभर टक्क्यामध्ये राहिलो असतो, परंतु नाही, कुठलंच काम करायचं नाही. अधिवेशन आले की पोस्टर बॉय व्हायचं आणि फक्त पोस्टर टाकायचे, फक्त पोस्टर टाकायचे. कंटाळा आलाय आम्हाला त्या पोस्टरचा. सर्वसामान्य शिक्षक म्हणून माझा तुम्हाला प्रश्न आहे की आमचं काय काम केलं तुम्ही? आम्हाला कोणता टप्पा मिळवून दिला? अहो कोणता पाठपुरावा तुम्ही केला? तुमचं जर अजित पवार ऐकत नसतील तर शिक्षक आमदार आमदार हा कोण्या पक्षाचा नसतो आणि आम्ही काही पक्ष म्हणून तुम्हाला मतदान केलेलं नाही. अहो आम्ही आमचे प्रश्न सोडवताल म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून, आणि स्वतः तुम्ही जातीवंत शिक्षक आहात, एका शिक्षक कुटुंबामध्ये जन्मलेले आणि एक संस्थाधीश आहात, तुम्हाला आमचे प्रश्न माहीत असतील म्हणून तुम्हाला आम्ही निवडून दिलं. तीन वेळेस निवडून देऊन आमच्या पदरात काय पडलं? काल तुम्ही दिलगिरीचं पत्र कशासाठी? अहो कशाला आमच्या जखमेवर मीठ चोळताय? आम्ही समर्थ आहोत, मग आमच्यासोबत आहेत दुसरे शिक्षक आमदार. लाज वाटते मला मराठवाड्याचा शिक्षक म्हणून घेताना, कारण सर्वात जास्त संख्या ही मराठवाड्याची आहे. आत्महत्या केलेले शिक्षक सुद्धा मराठवाड्यातले आहेत. हृदयविकाराच्या झटक्यानं मेलेले शिक्षक मराठवाड्यातले आहेत. वीस टक्क्यावर चाळीस टक्क्यावर सेवानिवृत्त झालेले शिक्षक मराठवाड्यातले आहेत. आणि तुम्ही, तुमची जबाबदारी नाहीये, तुमची नैतिक जबाबदारी आहे का नाही काही? मग आज तुमची पत्रावर सही का नाही? का स्वाक्षरी केली नाही तुम्ही? हे मराठवाड्याला कळलं पाहिजे. आम्ही आतापर्यंत गप्प होतो, आम्हाला असं वाटायचं की तुम्ही निश्चित काम कराल, कुठेतरी उपोषणाला बसाल. का बसत नाही तुम्ही उपोषणाला? दुसरे आमदार उपोषणाला बसू शकतात, दुसरे आमदार आझाद मैदानात येऊ शकतात. तुम्ही शिक्षक आमदार नाहीच का? मग द्या ना राजीनामा, देऊन टाका राजीनामा, कारण आम्ही मतदान केले तुम्हाला, आम्ही तुमचे मतदार आहोत. मग एवढी एवढं सत्तेमध्ये असताना, एवढं सगळं हातात असताना तुम्ही दिलगिरीचं पत्र कशासाठी? आता तुम्ही म्हणताय की मी मला खेद वाटतो, आम्हाला दिल मी दिलगिरी व्यक्त करतोय. कशासाठी दिलगिरी व्यक्त करताय तुम्ही? अहो तुम्ही कामच केलं नाही, काम केलं असतं तर काम झालं असतं. अजूनही वेळ गेली नाही. आमदार विक्रम काळे साहेब, आमचं पुण्य पदरात पाडून घ्यायचं असेल तर याच अधिवेशनामध्ये ती निधी मिळवण्यासाठी तुम्हाला काही प्रयत्न करता येत असेल तर करा, अन्यथा गप्पच राहा. तुम्हाला जर अडवायचंच असेल, तुम्हाला विरोधच करायचा असेल तर खुला विरोध करा. तसं पत्र काढा तुम्ही की नाही टप्पा अनुदान आम्ही देऊ शकत म्हणून, कारण तुम्ही सत्तेमधले आमदार आहात ना, तशी धमक असेल तुमच्यामध्ये तर तसं पत्र काढा. परंतु आमच्या जखमेवर आता मीठ चोळू नका. मराठवाडा भाग हा आधीच दुष्काळी भाग आहे. मराठवाड्यातले शिक्षक कशा पद्धतीनं जगत आहेत हे कधीतरी आता वीस टक्क्याच्या चाळीस टक्क्याच्या शाळेवर भेट देऊन बघा. दिली कधी भेट? कधी आलात शाळेमध्ये? कधी फिरलात आठ जिल्ह्यामध्ये निवडून आल्यानंतर, गुलाल लागल्यानंतर?
आणि कुठलंच काम न करता काल तुम्ही दिलगिरीचं पत्र टाकले, म्हणजे काय सांगायचे काय तुम्हाला की मी सगळं करत होतो? अशी दिलगिरी व्यक्त करून आमच्या जखमेवर मीठ काय चोळताय तुम्ही? नका करू काहीच नका, तुमचं पत्र नकोय. तुमचं पोस्टर बघितलं ना की असं आग मस्तकाला जाते आमची, कारण खरे मारेकरी आहात तुम्ही. अर्थमंत्री म्हणून तुम्ही अजितदादा पवारांचे कान भरलेत, काम करू नका म्हणून, हा माझा स्पष्ट आरोप आहे तुमच्यावर. कारण सर्वसामान्य शिक्षक म्हणून आमच्या वेदना तुम्ही का समजून घेत नाहीयेत? प्रत्येक वेळेस तुम्ही चुकीचं विधान करताय. पावसाळी अधिवेशन नागपूरला होतं, अधिवेशन झालं, अधिवेशन काळात तुम्ही बॅनर टाकलं आणि त्या बॅनरवर स्पष्ट उल्लेख होता, शिक्षकांनी काळजी करू नका, आत्ता थोडासा प्रयत्न कमी पडला पण पावसाळी अधिवेशन मुंबईला आहे. म्हणजे हिवाळी अधिवेशनात तुम्ही बॅनर टाकलेलं होतं नागपूरच्या, आठवतंय तुम्हाला? आणि पावसाळी अधिवेशनामध्ये मुंबईला हे काम होणारच, अजितदादाकडून मी काम करून घेणार म्हणणारे विक्रम काळे आज कुठं आहेत? आणि आता अधिवेशन सुरू झालं, दुसऱ्या दिवशी तुमच्याकडून बॅनर येतंय की खेद वाटतोय मला, परंतु आम्ही मग पुढच्या अधिवेशनामध्ये जन्म वाया गेले आमचा. आणि म्हणून आमदार विक्रम काळे साहेब, मराठवाड्यातला एक पीडित शिक्षक म्हणून, एक अन्यायग्रस्त शिक्षक म्हणून आणि तुम्हाला निवडून देऊन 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 थकलेला शिक्षक म्हणून तुम्हाला विनंती आहे की तुम्ही या अधिवेशनामध्ये आमच्या वाढीव निधीच्या पत्रावर अजितदादाकडून सही तुम्ही करून घेणं हे तुमचं नैतिक काम आहे. तुम्ही ते केलं पाहिजे आणि मनात आणलं तर तुम्ही ते करू शकता, हाही आजही आत्ताही अजूनही आम्हाला विश्वास आहे. त्या विश्वासास पात्र व्हावं एवढीच अपेक्षा आहे. अन्यथा हा मराठवाड्यातला सर्वसामान्य शिक्षक येणाऱ्या काळामध्ये तुमचं मराठवाड्यामध्ये फिरणं बंद केल्याशिवाय राहणार नाही.